नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही शेतामध्ये जे ऊस क- गेलेला तोडून त्यामध्येच गहू म्हणजे पाच बाय पाच फुटाची सरी होती, त्यामुळं खूप जागा होती. मग काय करायचं ह्या हिशोबाने आम्ही हे केलं, म्हणजे गहू त्यामध्ये हातानेच फेकला, म्हणजे आधी पाळी घातली नंतर. तर आता त्यामध्ये उगून आलेला आहे चांगला, तुम्ही तर पाह पाहू पाहतानाच नंतर. तर त्यासाठी आम्ही डो डोस देतोय.
हां हां चालतंय, ओके.
S O T.
बस का? इथं खत चालू होतं टाकायचं आणि आज सुट्टी असल्यामुळं लवकरच आलेलो आणि अर्णवला पण सुट्टी होती, नाहीतर काय होतं घरी पण लवकर जावं लागतं.
मम्मी बस का?
त्यामुळं मग घस खत गव्हाला पण होईन आणि ऊसाला पण होईन, हे दोन्ही कामं सोबतच होतील या निमित्तानं मग लवकर आलेलो. आणि इथं खत मिक्स केले आणि खतामध्ये कोणता डोस, युरिया ना एकोणीस एकोणीस, सल्फर आणि मायक्रो न्यूट्रिएंट टाकलेले, तर मायक्रो ग्रीन टाकलेले. तर चला आता भरून राहिलेलं झालेलं आहे थोडं. तर तितकं खत टाकून झालेलं आहे आणि लगेच पाणी पण सोडलेलं आहे मागं. तर ही बघा स्विमिंग चालू आहे, स्विमिंग पूल. ए कानात पाणी जाईल, इकडे हो ना, ती चिखल आहे तिथं, इथं ये, इथं पाणी चालू आहे.
अशी मजा बघा. ए, तोंड नको घालू. शी. आ, पोहायला कस काय पोहायला शिकतो का यार नो? हो, पुढे ये जरा, तिथं खड्डा आहे. हम्म तिथं पाणी जास्त असेल. आ, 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 कर अंग. बघा स्विमिंग पूल. आम वॉटर पार्कला जायची गरज नाही ना? होय, वॉटर पार्कला जायचंय का? हा, बघा असे वॉटर पार्क किती छान आहे. चला, हे तर हे ह्याचं खेळतोय तोपर्यंत इथं पाणी चालूच आहे. माझं खत इतकं राहिलंय, इथपर्यंत झालेलं आहे. अजून अजून इकडं पण टाकायचं राहिलेलं आहे. आणि ते इथपर्यंत झालंय, इथं मी आणून ठेवलेलं आहे. आणि तिथं चालू आहे त्याचं तो का पाण्यात खेळणं. चला, भेटू नंतर.